मोहोळ तालुक्यामध्ये जे काही परिवर्तन झालं ही या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक अशी घटना आहे. जी गोष्ट या महाराष्ट्राला कोळून पिलेले पंच्याऐंशी वर्षाचे असलेले ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो त्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनाही वाटत नव्हतं की मोहोळची सीट निवडून येईल म्हणून. हे त्यांनी बोलून दाखवलं, बरोबर आहे. निवडून आल्यानंतर बोलून दाखवलं. उत्तम जानकरांना म्हणले, मला वाटलं होतं तुम्ही एक लाख मताने याल, आणि मोहोळच्या बाबतीत तर म्हणले ही जागा येणारच नाही असं आम्हाला वाटत होतं. भारतीय जनता पार्टीचे नेते विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना लोकसभेच्या अगोदर त्यांना असं वाटत होतं की या राजन पाटलांना बरोबर घेतल्याशिवाय सोलापूरचा खासदार निवडून येणार नाही. म्हणजे त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना वाटत होतं. आताचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री, महाविकास आघाडीमध्ये असलेले उपमुख्यमंत्री आणि आता महायुतीमध्ये असलेले उपमुख्यमंत्री अजितदादांनाही असं वाटत होतं की मोहोळचा आमदार राजन पाटलांशिवाय निवडून येत नाही. त्यांच्याबरोबर असलेल्या हे ज्यांच्या विरोधात होते आणि ज्यांची मुलगी लोकसभेला उभी होती त्या काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री असलेल्या सुशीलकुमार शिंदेनाही वाटत होतं राजन पाटलांनी मदत केल्याशिवाय माझी पोरगी निवडून येत नाही. राहिलं कोण सांगा? पवार साहेब झाले, अजितदादा झाले, फडणवीस झाले, शिंदे साहेब झाले, म्हणजे काँग्रेस झाली, शिवसेना झाली, भाजप झाली, राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी झाल्या. एवढंच नव्हे तर या महाराष्ट्रातल्या या मोहोळ मतदारसंघाच्या संदर्भामध्ये असा इतिहास होता की राजन पाटील ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील तो आमदार होणार. त्यांनी दगड जरी उभा केला तरी या मोहोळ मतदारसंघातली जनता ही त्याच्या पाठीशी उभी राहणार आणि त्याला निवडून देणार. अशा पद्धतीच्या गृहीतकामुळं या लोकांना माज चढलेला होता, सत्तेची धुंदी चढलेली होती आणि त्याच्यामुळं अन्याय आणि अत्याचाराने कळस गाठलेला होता. महिलांची आबरू धोक्यात आलेली होती. माझ्या आया बहिणींना रस्त्यावर फिरणं देखील मुश्किल झालेलं होतं. सामान्य माणसाचा आवाज जो आहे तो दाबला जात होता. प्रत्येक गावामध्ये गुंड पोचलेले होते.
आणि हे गुंड एवढे माजलेले होते की ज्या त्या गावामध्ये कुणी जरी लोकशाही मार्गाने थोडा विरोध करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर खोट्या केसेस करून त्यांना घरदारं उद्ध्वस्त करण्याचं काम हे लोक करत होते प्रत्येक गावामध्ये. आणि या सगळ्या अन्याय अत्याचाराला मोहोळची जनता कंटाळलेली होती. आणि मागच्या दोन वर्षात या मोहोळ विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करायला मिळेल की नाही याची कुठलीही खात्री नसताना, कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवायची ही माहिती नसताना, आपल्याला तिकीट मिळणार आहे का नाही हे माहित नसताना दोन वर्षापासून राजाभाऊ खरे या मोहोळ मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये कुठल्या ना कुठल्या निमित्तानं लोकांना मदत करण्याचं काम करत होते. त्या मोहोळ शहराला दुष्काळामध्ये पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, त्यावेळेला त्या शहरामध्ये एकाच वेळेला सतरा टँकर लावून सबंध महिनाभर सत्तर लाख रुपये खर्च करून त्या मोहोळ शहरातल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची तहान भागवण्याचं काम राजाभाऊ खरे यांनी केली मागच्या दोन वर्षात. माहित होतं का त्यांना आपण आमदार होणार आहे म्हणून? माहित होतं का त्यांना आपल्याला तिकीट मिळणार आहे म्हणून? माहित होतं का त्यांना पवार साहेबांचा पक्षाचा त्या ठिकाणी आपण उमेदवार म्हणून? माहित होतं का त्यांना की ही जागा राष्ट्रवादीकडे जाणार आहे का शिवसेनेकडे जाणार आहे? मूळचे हाडाचे शिवसैनिक असलेले बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते असलेले राजाभाऊ खरे यांना आपला कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवायची आहे, कुठल्या पक्षाला जागा जाणार आहे हे माहित नसताना सुद्धा या दोन वर्षापासून या मोहोळ तालुक्यामध्ये सामाजिक काम करण्याचं काम करत होते. कुठल्याही गावामध्ये तुमच्या पाहुण्याला तुम्ही विचारा, अर्जुन सोनमधले जी जी माणसं असतील, तुम्ही नरखेडमध्ये विचारा, लांबोटीत विचारा, सावळेश्वरमध्ये विचारा, कुठल्याही गावात विचारा की या गावामध्ये राजू खरे यांनी तुमच्या या गावात कुठलं काम केलेलं आहे. कुठल्या तरी मंदिराला तरी देणगी दिली असेल, कुठल्या शिवरस्त्याला तरी पैसे मिळवून दिले असतील, एखाद्याला दवाखान्याच्या करता स्वतः आर्थिक मदत केली असेल, एखाद्याच्या शिक्षणाला तरी मदत केली असेल, पाणी नसेल त्या ठिकाणी पाण्याचा टँकर तरी लावला असेल, पदरच्या खिशातल्या पैशाने लोकांच्या करता काम करण्याची भावना ठेवणारा अशा पद्धतीचा एक कार्यकर्ता आम्हा सगळ्यांच्या नजरेत आला आणि तुम्हालाही तो भावला म्हणून तीस हजाराच्या मताधिक्याने तुम्ही त्याला निवडून दिला.
ह्या अनगरकर पाटलांना जशाच्या तसा उत्तर देणारा नेतृत्व या तालुक्याला पाहिजे होतं. यांचा माज आणि मस्ती जिरवणारं नेतृत्व या तालुक्याला पाहिजे होतं. विकासाची दृष्टी असलेला आणि सर्वसामान्य माणसाच्या बद्दल मनापासूनची तळमळ असलेला कार्यकर्ता या मतदारसंघाचं नेतृत्व करणारा या मोहोळच्या जनतेला पाहिजे होता. रमेश बारसकर म्हणाले, आम्ही कुणाच्या वैयक्तिक ह्याच्यात डोकवत नाही. आपण डोकवलो नाही. जर डोकवलं असतं ना, हे आंडुकलं काल जे बोललंय ना, रस्त्यावर फिरायची लायकी राहिली नसती. अजूनही शहाणा हो, तुझी शिडी जर बाहेर काढली ना तर या मोहोळमधनं तुला दगड मारतील लोक. त्यामुळं फालतू आमच्या नादाला लागू नको. काय म्हणाल चरण म्हणले, उत्तर देऊ नका, लोकांना वाटेल की काय ती बोललं ती खरं आहे की काय, बरोबर आहे का? मी काल म्हटलं एका चॅनलने मला विचारलं, ते असं असं म्हणत होतं म्हणे अनगरचं सरपंच. मी म्हणलं त्याचा बाप बोलला असता तर मी उत्तर दिलं असतं, याला उत्तर द्यावं याची एवढी काही लायकी नाही. तरीही मोठ्या बापाची पोर आहेत, बाप मोठा, आजा मोठा, खानदान मोठं, पैसे मोठं, कारखाना मोठा, सगळंच मोठं, त्यामुळे त्यांना मस्ती आहे. कारण उमेश पाटलाचा बाप साधा ग्रामपंचायतीचा सरपंच देखील नव्हता. उमेश पाटलाच्याकडे कुठली सोसायटी नाही, उमेश पाटलाकडे बँक नाही, पतसंस्था नाही, शाळा नाही, शिक्षण संस्था नाही, कॉलेज नाही, कुठली बाजार समिती नाही, कुठलाही कारखाना नाही, कुठली कामगाराची व्यवस्था नाही. आमच्या गाडीचा ड्रायव्हर सुद्धा आमच्याच पगाराने आहे, घरातला शिपाई सुद्धा आम्ही आमच्या पदरच्या पैशाने, कष्टाच्या पैशाने आम्ही त्याचा पगार देतो. तुमच्यासारख्या बाप जाद्याची वडलोपार्जित इस्टेटीच्या स्वरूपात आमच्या हातात राजकारण आलेलं नाही. या व्यासपीठावर बसलेली सगळी सगळी माणसं या सगळ्यांच्या प्रयत्नांनी राजू खरे निवडून आले, तुम्ही साथ दिली म्हणून. ही सगळी सामान्य कुटुंबातली शेतकऱ्याची पोरं आहेत, तुमच्यासारखं बाप जाद्याची इस्टेट घेऊन आलेली नाही आहेत. स्वकमाईनं, स्वतःच्या कष्टानं समाजामध्ये स्थान निर्माण करून लोकांचा विश्वास संपादन करून लोकशाहीच्या मार्गाने एकही कारखाना नसताना, पतसंस्था, शिक्षण संस्था, बँक, कुठली सोसायटी, दूध दुधाची संस्था, कुठली दुधाची सोसायटी काही नसताना या सामान्य माणसाच्या जीवावर या मोहोळ तालुक्यातल्या आणि या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेनं परिवर्तन घडवून दाखवलं.
त्यामुळे हा लोकशाहीतला हा सगळ्यात मोठा मोठी ताकद जर कुणाची असेल तर ती सामान्य माणसाची आहे, प्रस्थापिताची नाही. म्हणून तेव्हा सांगितलं, मोहोळ तालुक्यातली नव्हे तर या सोलापूर जिल्ह्यातली या प्रस्थापितांची मुजोरी मोडवण्याच्या करताच उमेश पाटलाचा जन्म झालेला आहे. कुठला तर विधिलिखित असेल, मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राज्यस्तरावर काम करणारा माझ्यासारखा कार्यकर्ता, तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तीन वर्ष तीन टर्म पंधरा वर्ष सलग सत्ता असतानाच्या काळात रणजितसिंह मोहिते पाटलांच्या नंतर महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा सन्मान मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजित पवारांनी दिला होता. तेव्हापासून राज्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मुख्य प्रवक्ता त्या पक्षाची म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा सुनील तटकरे साहेब असतील किंवा अख्खा पक्ष असेल, त्या पक्षाची भूमिका जी आहे, उमेश पाटील बोलाल ती पक्षाची भूमिका होती. उमेश पाटील जे बोलणार तीच अजित पवारांची भूमिका होती. रोज चॅनलवर अशा पदाचा राजीनामा देऊन राज्याचं राजकारण सोडून या मोहोळ तालुक्यातली ही मुजोरशाही, दंडेलशाही आणि माज झालेल्या नेत्यांची मस्ती आणि माज जुरवण्याच्या करता आणि या मोहोळ तालुक्याला न्याय मिळवून देण्याच्या करता आम्ही ती भूमिका घेतली. एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता तुमचा पराभव करू शकतो, एवढं झोंबायचं काय कारण आहे? अजितदादा काय म्हणाले होते? गाडी खालचं कुत्र म्हणले होते मला, बरोबर आहे का? आपल्याकडे एक म्हण आहे, बैलगाडी खाली कुत्र चाललेलं असतं आणि त्याला वाटतं बैलगाडी आपणच चालवतो. अजितदादाला वाटलं असेल तसं. काहीतरी करून दाखवल्याशिवाय आपल्याला तर कोण ओळखणार, कारण आपल्या बापजातीची काही राजकारणच नाही. आपल्या खानदानामध्ये कोण गावचा सरपंच सुद्धा झाला नाही, अरे ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही झालं, त्यामुळे आपल्याबद्दल ओळखच नाही. आपण काय करू शकतो हे आपण करून दाखवल्याशिवाय नेत्यांना तरी कसं कळणार? मग त्याचं वाईट काय वाटून घ्यायचं? त्याच अजित पवारांनी उमेश पाटलाला महाराष्ट्राचा अध्यक्ष केलं होतं, त्याच अजितदादांनी उमेश पाटलाला मुख्य प्रवक्ता केलेलं होतं, त्याच अजितदादांनी मला पार्लमेंटरी बोर्डावर घेतलं होतं, त्याच अजितदादांनी मला एका एका जिल्ह्याचा प्रभारी केलं होतं. त्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी ज्या अजितदादांनी दिली त्या कुटुंबाशी संबंधित मी आहे. अजितदादा मला वडिला समान आहेत, अजितदादा मला मोठ्या भावा समान आहेत. माझी आई लहानपणापासून हजार वेळाला मला कुत्र्या म्हणली असेल, मेल्या म्हणली असेल, मुर्द्या म्हणली असेल, म्हणली असेल का नाही? प्रत्येकाला म्हणते. शाळेत असताना, लहान असताना, काही जर अजून मोठं झाल्यानंतर बाप शिव्या देतो का नाही आपल्याला? हरामखोर कुठं बोंबलत फिरत होता.
गाढवा, त्याच्याही पुढे जाऊन काय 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 आपल्याकडे शिवाय देत. व्यासपीठावर बोलायला मर्यादा आहे. सगळ्या शेलकीतल्या शिव्या आपल्या घरामध्ये आपल्या आईवडिलाकडून, चुलत्याकडून, मोठ्या भावाकडून आपल्याला ऐकाव्या लागतात. अरे अजितदादा बोलले म्हणून काय झालं? माझे वडील आहेत, माझे मोठे भाऊ आहेत, त्या कुटुंबाने मला, त्यांच्या कुटुंबातला सदस्य मला त्या ठिकाणी समजलेला आहे. पवार कुटुंबाने मला उमेश पाटलाला कधी वेगळं समजलेलं नाही. ते बोलले म्हणून त्याचं मला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही, परंतु त्या बोलल्याच्या निमित्तानं बैलगाडी खाली नेमकं कुत्रा आहे का वाघ आहे या अजितदादाला सांगवाय सांगायची संधी मिळाली. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यावर अजितदादाच्या लक्षात आलं, अरे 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 बैलगाडी खाली तर वाघ होता. आणि जी बैल ओढत होती ती बैल जी आहेत आपल्याकडे ते चेपलेली बैल असते बघा, कॅस्ट्रेशन म्हणतात, कॅस्ट्रेशन. बैलगाडी ओढणारी जी बैल असतात का नाही, लय माज मस्ती करायला लागले, ती लय डुसण्या मारायला लागले की बघा त्याला शांत करायसाठी ट्रीटमेंट देतात. ॲनिमल हजबंडरीचा डॉक्टर असतो, आडवं पाडतात आणि त्याचा कार्यक्रम करतात, गपचीप नाकासमोर चालते. बैलगाडी ओढणारी जी बैल आहेत ही बैल जी आहेत ही म्हातारी झालेली आहेत आणि खरा वाघ तर बैलगाडीच्या खाली होता, आपल्याला दिसलाच नाही. आणि निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मात्र अजितदादाच्या लक्षात आलं, मग असा वाघासारखा कार्यकर्ता ते कशाला सोडते. सबंध कुटुंब, दादा असतील, पार्थदादा असतील, जयदादा असतील, सुनेत्रा वहिनी, मी सांगितलं आमदार साहेब तुम्हाला, बारसकर हे माझ्या सगळ्या त्या घटनाक्रमामध्ये साक्षीदार होते. विचारा बारसकरांना, ज्या वेळेला मी निर्णय घेतला पक्ष सोडायचा त्यावेळेला तटकरे साहेब, अजितदादा, अरे निर्णय नको, असं काय करू नको, तुला महामंडळ देतो, तुला विधान परिषद देतो. हा निर्णय बदलणारा उमेश पाटील नाही, काहीतरी मिळणार आहे म्हणून त्या स्वार्थापोटी निर्णय घेणारा नाही. मी या मोहोळ तालुक्यातल्या जनतेला शब्द दिला होता आणि तसा शब्द अजितदादाला दिला होता की हा यशवंत मानेला पाडणार म्हणजे पाडणार, आणि त्याला पाडलाच. त्या यशवंत मानेची स्वतःच्या गावात ग्रामपंचायतीला निवडून यायची लायकी नाही. विचारा त्याला, तू किंवा तुझ्या घरातला एखादा तरी ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून तुझ्या गावातून निवडून आलाय का?
आमदार झाल्यानंतर त्याच्या गावची निवडणूक लागली. आमदार झाल्यानंतर स्वतःच्या गावाची ग्रामपंचायत ह्याला निवडून आणता आली नाही. युवराज डेरीने ग्रामपंचायत आणली तुम्ही लोकांनी, महेशने, परंतु सरपंचच पळविला. ते असले ते आहेत खोरी, बरोबर आहे का नाही? हा, आणि कार्यकर्ते असे. आता गावचा तलाव विषय तर होईल, ह्या गावचा तलाव जो आहे जर त्याचं काम झालं, मजबूतीकरण खोलीकरण दोन कोटी काहीतरी मंजूर झालं, बरोबर आहे का? तीन कोटी चार कोटी रुपयाचं काम अर्जुन सोंड गावातल्या पाझर तलावाचं खोलीकरण मजबूतीकरण करण्याच्या करता चार कोटी रुपये मंजूर झाले. ह्यांनी त्या ठेकेदाराला जाऊन मला चाळीस लाख रुपये दे म्हणून मागणी केली.